साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने झाली. घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला गडावरून ज्योत घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. खानदेशसह गुजरात, नाशिक, त्र्यंबकेश्वर, देवळा, कळवण, सटाणा, मालेगाव, जळगाव, धुळे आदी ठिकाणाहून आलेले भाविक दिवसभर मशाली पेटवून श्री भगवती मंदिरातून बाहेर पडत होते. सोमवार दिनांक बावीस रोजी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या कार्यालयात श्री भगवतीच्या आभूषणांचे पूजन विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाले. त्यानंतर आभूषणांची सवाद्य मिरवणूक काढत ती मंदिरात नेण्यात आली. पहिल्या माळेची पंचामृत महापूजा सकाळी सात ते नऊ या वेळेत प्रधान जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या हस्ते पार पडली. त्यानंतर देवीची घटस्थापना करण्यात आली. या प्रसंगी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, तहसीलदार रोहिदास वारुळे, डॉक्टर प्रशांत देवरे, मनज्योत पाटील, भूषणराज तळेकर यांच्यासह ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकनभाऊ वाबळे, अन्य मान्यवर उपस्थित होते. उत्सव काळ ट्रस्टच्या अन्नपूर्णा प्रसादालयात भाविकांसाठी मोफत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच श्री भगवती मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुले ठेवण्यात आलेले आहे. भाविकांच्या निवासाची गैरसोय होऊ नये म्हणून शिवालय परिसरात वॉटरप्रूफ निवारा शेडची उभारणी करण्यात आली. गेल्या तीन दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे गडावर भाविकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. पावसामुळे रस्त्यावर चिखल आणि घसरण्याच्या घटनांमुळे भाविकांची तारांबळ उडालेली असून दुकानदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.